Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. सासवडच्या अजय गणेश उत्सव मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार. सासवड येथील अजय गणेश उत्सव मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही सासवड नगरपालिकेतील सर्व सफाई कर्मचारी व अधिकारी वर्ग यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच पुरंदर तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील संस्था व व्यक्ती यांना त्यांनी केलेल्या विशेष कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कार समारंभाला पुरंदरचे माजी आमदार अशोक टेकवडे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजय कोलते, पुरंदर हवेली राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष वामन जगताप, शिवसेनेचे अभिजित जगताप, आनंद जगताप, परशुराम देशमुख, वैभव जगताप, प्रदीप शेलार, राजेंद्र जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आचार्य अत्रे प्रतिष्ठान, संजय काटकर व महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे बालविकास मंदिर, कुलवंतवाणी ट्रस्ट, लक्ष्मी बालविकास मंदिर, सिद्धाराम कोळी, संत सेवा संघ, कल्पना त्रिंबक भोंगळे, हरिभाऊ लोळे, रवींद्र गाडेकर, दिलीप लंगडे यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अजय गणेश उत्सव मंडळाच्या कार्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष प्रवीण पवार यांनी दिली. सूत्रसंचालन संजय काटकर यांनी केलं, तर आभार कृष्णा पवार यांनी मानले. धन्यवाद.